नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही नवीन रेसिपी बनवणार बनवणार आहोत, ती म्हणजे कोळंबी थाली.
कोळंबी झाली.
कोळंबी थाली. तर तुम्हाला छोटीशी रेसिपी असणार आहे, तर तुम्हाला या व्हिडिओ दाखवणार आहे. आणि मागच्या आम्हाला आम्ही रेसिपी बनवली, दोन तीन बनवली ना, बोरांची बनवली, खेकड्यांची आणि चिकन सिक्स्टी फायची बनवली.
चिकन
तर खूप चांगल्या चांगल्या कमेंट आलेल्या, अमेरिकेवरून सुद्धा आम्हाला कमेंट आलेली तर आम्हाला तर एक आनंदाची गोष्ट आहे. या साईडला बघताय, हे बघा, आम्ही कोळंबी आणलेली आहे मस्त की मार्केटमधून. इकडे इथे आमची कोळंबी साफ करायला सुरुवात झालेली आहे. या साईडला बघा, इकडे पण ही फ्राय करणार आणि ह्या कोळंबीचा रस्सा बनवणार. इकडे बघा, कोळंबी साफ झालेली आहे. या साईडला बघा, या साईडला बघताय कोळंबी रसासाठी आपल्याला वाटण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे, आलं आहे, इकडे ओला खोबरा आहे, इकडे मिरची आहे, सुकी मिरची, आणि इकडे टमाटर आहेत. तर ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इकडे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. या साईडला कोळंबी आहे इथे, आणि
हा आहे कोकमाचं पाणी,
आपण कोळंबीमध्ये कोकमाचं पाणी टाकलेलं आहे आणि
कोकमाचं थोडासा मसाला, टॅमॅटो आणि बेडगी मिरचीचा जास्त थोडंसं टाकायचं,
मिरची, बेडगी मिरचीचा मसाला आहे, वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि इकडे आता आपल्याला मसाला पावडर टाकायचा आहे.
तिखट मसाला, गरम मसाला, हळद आणि कोळंबी फ्राय मसाला.
इकडे इकडे आपल्याला सर्व मसाले टाकलेले आहेत आणि इकडे मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता आपल्याला पूर्ण मिक्सिंग करून घ्यायचे आहे व्यवस्थित. साधी आणि सिंपल आमची छोटीशी रेसिपी आहे.
दहा मिनटं असंच ठेवायचं लावून मसाला असं ठेवायचं.
मसाला लावून दहा मिनिटाची ठेवायची. इकडे आपल्याला पूर्ण मिक्स करून झालेला आहे मसाला वगैरे कोळंबीमध्ये. आता आपल्याला दहा मिनिटं असंच ठेवायचे आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला फ्राय करायला सुरुवात करायची. इकडे कांदे घेतलेले आहेत पाच, या साईडला बघताय रश्श्यासाठी, आणि इकडे लसूण आहे.
रशाला
या साईडला कांदा आहे, लसूण आहे आणि इकडे कोकम आहे आणि इकडे खोबऱ्याचं वाटण आहे, ओल्या खोबऱ्याचा नारळाचा, आणि इकडे टमाटर आणि मिरचीची पेस्ट बनवलेली आहे.
पेस्ट.
आणि या साईडला बघा टोप ठेवलं गरम करायला आणि आपण टाकायचं तेल, तेल पण टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर तेल गरम झालेलं आहे आणि आता टाकलेलं लसूण इकडे बघा, आणि टाकायचं कांदा. यांना मस्तपैकी परतून घेऊया मस्तपैकी एकदम. इकडे कांदा आणि लसूण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इकडे आपला कांदा आणि लसूण शिजलेलं आहे आणि आपल्या टाका आता टाकायचं वाटण, खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे, त्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला.
ओल्या खोबऱ्यामध्ये घेतला मी खोबरा घेतलाय ओला, लसूण घेतलंय आणि कोथिंबीर घेतली.
हा इकडे आपला वाटण वगैरे व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता आपल्याला काय टाकायचं आहे, टमाटर पेस्ट हे बघा इकडे टाकलेलं आहे.
टमाटर
आता आपण टाकायचं हळद, मसाला वगैरे टाकायचा आहे, गरम मसाला, हळद, मिरची पावडर,
गरम मसाला.
साईडला थोडा कोळंबी मसाला. इकडे आपला मसाला पूर्ण फ्राय झालेला आहे. आता आपल्याला थोडंसं हे टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे. आता आपण टाकायचं याच्यात कोकम, इकडे बघा थोडंसं आंबट येण्यासाठी. आणि आपण आता टाकायचं कोळंबी, बघा इकडे इकडे कोळंबी टाकलेली आहे. आता आपला रस्सा तयार होतोय, पंधरा वीस मिनिटं लागतील शिजायला. साईडला आपला रस्सा तयार होतोय इकडे. इकडे फायनली आपला कोळंबी रस्सा तयार झालेला आहे मस्तपैकी असा, हे बघा. आणि आता आपल्याला टाकायचं कोथिंबीर, इकडे मस्तपैकी असा रस्सा तयार झालेला आहे, मस्त झणझणीत. या साईडला बघा तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला गरम करायचं तव्यावरती आणि आपल्याला ही कोळंबी फ्राय करून घ्यायची आहे. इकडे आपल्या कोळंबी फ्राय होते आपली, या साईडला बघा. इकडे बघा कोळंबी आपली लाल लाल झालेली आहे मस्त एकदम. आता त्याला पलटी करून घ्यायची ना, शिजल्यानंतर थोडी पलटी घ्यायची, पलटी करून घ्या. एक साईड शिजलेली आहे आपली कोळंबी, एक साईड शिजलेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने पलटी करायची आहे.
आता आपली कोळंबी दुसऱ्यासाठी पलटी झालेली आहे. मस्तपैकी आपली कोळंबी फ्राय झालेली आहे आणि असा मस्त सुगंधी सुगंध सुटलेला आहे मस्तपैकी एकदम. या साईडला बघताय आपली कोळंबी फ्राय झालेली आहे मस्तपैकी एकदम आणि आपल्याला काचाच्या भांड्यात काढून ठेवलेले आहे. इकडे अजून फ्राय होते. इकडे बघा फायनली आमची कोळंबी थाळी तयार झाली आहे मस्तपैकी एकदम झणझणीत अशी एक नंबर अशी थाळी आमची तयार झालेली आहे. या साईडला बघा कोळंबी आहे, इकडे रस्सा आहे, ज्वारीची भाकरी आहे, भात आहे, कांदा आहे आणि कढी आहे. एकदम मस्तपैकी अशी तयार झालेली आहे कोळंबी थाळी, झणझणीत अशी मस्तपैकी. मंडळी आमची कोळंबी थाळी एक तयार झालेली आहे मस्तपैकी, छोटीशी रेसिपी होती. आणि इकडे बघा आमच्या गोलूच्या हातामध्ये बघताय तुम्ही, तर मस्त आता आमची गोलूजी खायला बसणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.